आणि नामदेव ढसाळचा आक्रमकता त्यांच्या अभ्यासामध्ये मला दिसून आली होती. त्या कॅटेगरीमध्ये मला कुठेही एक संघटन किंवा पक्ष मला या ठिकाणी दिसला नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा आपल्या Latur जिल्ह्यामध्ये असेल.
कचऱ्याच्या गाडीवर तुम्ही काम करत करत संघटनेचं काम करत आहात, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गाडीवर काम करत असताना, संघटनेचं काम करताना लाज वाटली नाही का?
Ambedkar चळवळीतला कार्यकर्ता म्हणलं की अंगावर गुन्हे घेतलेत आणि अंगावर गुन्हे घेतल्याशिवाय चळवळीतला कार्यकर्ता हा सिद्ध होत नाही. की आपण त्या ठिकाणी जेलला गेलो म्हणजे काय चोऱ्या माऱ्या करून गेलो नव्हतो, म्हणजे कोणाचा मर्डर वगैरे करून गेलो नव्हतो, हाफ मर्डर करून गेलो नव्हतो. आपण गेलो कोणा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. भाजपचं सरकार असताना हे घटना घडतात आणि घटना घडवणारे सुद्धा हे भाजपचेच लोक आहेत.
पण त्यांच्या प्रवासाची सुरुवात एका हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेतून झाली.
ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कधी आंदोलन केलं नाही ते काल अमित शहाच्या विरोधा शहा शहाच्या विरोधामध्ये आंदोलन करतात आणि जे दोन दोन दिवस आठवडा महिनाभर भेटू शकत नाहीत सामान्य जनतेला, ते आमदार आज सर्वसामान्य जनतेला सहज भेटत भेटत आहेत.
नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय क्षेत्रातील तसेच विविध क्षेत्रातील विशेष काम करणाऱ्या, महत्त्वाच्या उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींच्या मुलाखती आपण दख्खन टाइम्सच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आजच्या या पहिल्या भागामध्ये सामाजिक क्षेत्रात आणि विशेषतः दलित चळवळीमध्ये संघर्षाची भूमिका निभावत रस्त्यावरची लढाई लढणारे भीम आर्मीचे मराठवाडा निरीक्षक Akshay Dhaware यांची आपण आज मुलाखत घेणार आहोत. तर दख्खन टाइम्समध्ये अक्षय जी तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर ज्या पद्धतीनं प्रत्येक व्यक्तीच्या जडणघडणीचा त्याच्या स्वतःच्या आयुष्यावर काहीतरी परिणाम होत असतं, त्याच पद्धतीनं तुमच्या लहानपणापासून ते आत्तापर्यंतच्या प्रवासामध्ये अशा कुठल्या घटना होत्या की ज्यांचा तुमच्यावर परिणाम झाला आणि तुमचा चळवळीकडे प्रवास सुरू झाला?
तुम्हाला सांगायचं जर म्हणलं तर बालपण पाहायला गेलं तर बालपणाला आपल्याला जात, धर्म, चळवळ, राजकारण काय माहीत नसतं आणि घरची परिस्थिती असल्यामुळे तर ह्या गोष्टीचा आपला अर्थार संबंध नसतो. घरची परिस्थिती हालाकीची असताना आणि बापाचा आधार नसल्यामुळे आपण ज्यावेळेस कुठेतरी काम धंदा करतो, म्हणजे हातावरचं पोट असतं, उदरनिर्वाह करतो, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी जातो. परंतु आपल्याला असे काही माणसं मिळतात ज्यामुळे आपली परिस्थिती बदलून जाते. जसे की माझ्या आयुष्यामध्ये एक मार्केटला असताना मी जवळपास दोन हजार सत्त बारा ते तेरा साली काम करत असताना एका युवकाची मैत्री झाली आणि त्याचा भाऊ, मोठा भाऊ एका हिंदुत्ववादी संघटनेचा अध्यक्ष होता आणि त्यांच्यामार्फत मी एका हिंदुत्ववादी गोट्यामध्ये अडकून पडलो होतो.
बर.
आणि कालांतरानं असं झालं की ज्या भागामध्ये, ज्या वस्तीमध्ये मी राहायचो त्या ठिकाणी दलित मुस्लिम किंवा हिंदू मुस्लिम असे प्रकरण चालू असायचे आणि त्यामुळे माझी विचारसरणी हिंदुत्वाच्या प्रवाहात वाहत गेली होती. आणि ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत वावरायला चाललो, शिकलो, राहिलो, त्यावेळेस असं वाटलं की मी त्यांच्यात असूनसुद्धा माझ्यासोबतसुद्धा माझ्या जातीचा तिरस्कार केला जातो, तर मग ज्यांचा आणि हिंदुत्वाचा अर्थाचा संबंध नाही त्यांचं काय होत असेल.
खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग आहे की ज्या आज आपण भीम आर्मीचे मराठवाडा निरीक्षक म्हणून काम करत आहोत, दलित चळवळीचा एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून काम करत आहोत, पण त्यांच्या प्रवासाची सुरुवात एका हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेतून झाली. तर हे खूपच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचं आहे. तुमचा एकदम लहानपणीचा प्रवास म्हणजे शिक्षण आणि आत्ता तुम्ही जसं सांगितलं की मार्केटमध्ये तुम्ही एकदम कमी वयामध्ये कामाला वगैरे गेलात, तर त्या थो त्या भागाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
मग आम्ही घराचा घरातला करता धरता मला एक भाऊ आणि एक बहीण, म्हणजे टोटल आम्ही तिघंजण आहोत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि त्या दोघांमुळं मला शिक्षण सोडावं लागलं. माझे शिक्षण झालं सातवी सातवीपर्यंत शिक्षण झालेलं आहे.
बर.
आणि त्यांना पुढे शिकवण्यासाठी मला कुठेतरी काम करावं लागलं होतं.
हम्म, हम्म.
जसं की कापड लाईनला Latur या ठिकाणी कापड लाईनमध्ये भैरव चाट भंडार म्हणून एक भै भेळचा गाडा होता. त्या ठिकाणी मी शाळा सुटल्यानंतर पाचच्या नंतर मी त्या ठिकाणी कामाला जायचो.
हम्म.
आणि तिथं काम करत असताना मला पुन्हा एक गांधी मार्केटला आप्पाचा गाडा आहे पुरबाईचा, त्या ठिकाणी काम करत होतो. त्या ठिकाणी काम करत असताना असं झालं की एक एक मित्र आहे माझा, बालाजी फिसके नावाचा मित्र होता, त्याची मैत्री झाली.
हम्म, हम्म.
त्याच्या मैत्री झाल्यानंतर आम्ही खूप जवळ झालो. एवढी मैत्री वाढली की आमची फार भयंकर मैत्री वाढली. आणि त्यांचे मोठे बंधुराज म्हणून एका हिंदुत्ववादी संघटनेचे अध्यक्ष होते. त्यांच्यामध्ये राहिल्यानं, मिसळल्यानं ते माझ्यासोबत म्हणजे मला मोठ्या भावाचा आधारच मिळाला त्या ठिकाणी.
हम्म.
आणि लहानपण म्हणजे कळत नसते, त्याच्यामुळे त्यांच्या विचारात मी गुंतून गेलो होतो,
बर. म्हणजे मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर किंवा मैत्रीच्या माध्यमातून तुम्ही त्या विचाराकडं वळलो.
वळलो गेलो.
पण मला आता पुढचा प्रश्न हीच विचारायचा की बाबा एक हिंदुत्ववादी संघटनेत काम करणारा कार्यकर्ता ते आंबेडकरी विचारांचा पॅन्थर किंवा भीम आर्मीचा एक सक्रिय कार्यकर्ता, हा प्रवास कसा झाला? म्हणजे अचानक हिंदुत्ववादाकडून डायरेक्ट आंबेडकरी विचारांकडं तुम्ही कसे वळलात? नेमके असं काय घडलं की जे तुम्ही इकडून इकडे आलात?
काय झालं, एक दोन हजार चौदा पंधराची गोष्ट आहे, बहुतेक सोळाशे काहीतरी गोष्ट आहे ती.
हम्म,
एक आमच्या एका मित्रानं, मराठा समाजाचा एक मित्र होता, त्याच्या मोठ्या भावानं एक मातंग समाजाची मुलगी केली होती, लव्ह मॅरेज होतं. मग मी त्याच्या घरी गेलो होतो, आमच्या मित्राच्या घरी. मग त्याच्या आईला कळालं की या मुलाने एक मातंग समाजाची मुलगी केली. आणि आम्ही असं जेवायला बसलो होतो त्या घरी.
हम्म, हम्म.
तर त्याच्या आईला कळाल्यानंतर त्याच्या आईनं आम्हाला जेवत्या ताटावरती उठवलं होतं.
बर.
मग त्यावेळेस मी विचार असा केला की मी मी एवढं आपलं समजून ज्या लोकांसोबत राहतो, म्हणजे की एवढं राहिलं होतं की मी स्वतःचा जात आणि धर्म विसरून गेलो होतो, एवढं त्यांच्यामध्ये गुंतलो होतो. मग एवढं गुंतूनसुद्धा माझ्यावर तेवढा तिरस्कार, मग ज्यांचा अर्थात संबंध नाही त्यांच्यात काय असेल. मग मी तिथून बाहेर आलो. तिथून बाहेर आल्यानंतर मी थोडा बाबासाहेबाविषयी अभ्यास केला. त्याच्यानंतर अभ्यास करत असताना मला नामदेव ढसाळचा अभ्यास झाला, जसं की पॅन्थर चळवळ.
हम्म. हम्म, हम्म.
मग ज्यावेळेस मी चळवळीचा अभ्यास चालू केलो त्यावेळेस मला खरोखरच चित्र दिसायला लागलं की आपल्या समाजावर किती अन्याय अत्याचार होतो, जेणेकरून की आज बाबासाहेब नसताना त्यांच्याविषयी किती द्वेष समाज माध्यमामध्ये पसरवला जातो. आणि हिंदुत्व म्हणजे काय?
हम्म, हम्म, हम्म.
हिंदुत्व म्हणजे की जिथं शिकवलं जातं की फक्त मुसलमानाला मुसलमानाविषयी द्वेष पसरवणं, पण मुळात ते हिंदुत्व नव्हतंच, ते आपल्यामध्ये एक विचार पेर विष पेरण्याचं काम चालू होतं त्या ठिकाणी. त्याच्यामुळे मी तिथून बाहेर पडलो. जवळपास मला सहा महिने लागले होते की मला एखाद्या संघटनेमध्ये किंवा एखाद्या पक्षामध्ये काम करायचं, तर असा एकही मला पक्ष त्या ठिकाणी मिळाला नव्हता किंवा संघटना त्या ठिकाणी मिळाली नव्हती.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला थोडक्यात म्हणायचे की एक ज्याप्रमाणे जुन्या काळामध्ये जातीयतेचे चटके जुन्या पिढीतल्या लोकांना मिळाले होते, आज आपण एकविसाव्या शतकात असताना सुद्धा मै तुम्हाला पण तसाच एक अनुभव आला की ज्याच्यामुळे तुम्ही विचार करायला भाग पडलं.
वीस
तुम्हाला ती घटना अशी घडली की तुम्ही विचार करायला प्रवृत्त झालात की मी हिंदुत्ववादी संघटनेत काम करत असून सुद्धा जर मला असे अनुभव येत असतील तर बाकीच्या समाजाचं काय. तर त्याच्यानंतर जे तुम्ही जे बाहेर आलात तिथून, तर भीम आर्मीपर्यंत येण्याचा जो मधला काळ आहे त्याच्यामध्ये नेमकं काय तुम्ही काय विचार केला किंवा तुमचं काय चिंतन काय होतं?
बघा, त्या काळामध्ये मला नामदेव ढसाळचा अभ्यास झाला होता चांगल्यापैकी आणि नामदेव ढसाळचा आक्रमकता त्यांच्या अभ्यासामध्ये मला दिसून आली होती.
हम्म.
आणि त्या कॅटेगरीमध्ये मला कुठेही एक संघटन किंवा पक्ष मला या ठिकाणी दिसला नाही, आपल्या महाराष्ट्रामध्ये असेल किंवा आपल्या Latur जिल्ह्यामध्ये असेल.
हम्म, हम्म.
मग असेच त्याचा अभ्यास करत असताना आमचे आत्तेभाऊ आहेत विजय चौधरी म्हणून, त्यांनी मला सोशल मीडियावरती भीम आर्मीची ओळख करून दिली, त्याच्यामध्ये चंद्रशेखर आझादची ओळख करून दिली.
हम्म.
मग मी लागली दोन तीन महिने त्या अभ्यास केलो.
हम्म, हम्म.
त्यावेळी ते जेलमध्ये होते, त्यांच्यावरती राचुका अंतर्गत काहीतरी कारवाई झाली होती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग कारवाई झाल्यानंतर मी त्याचं काम, मला त्याची भूमिका आवडली, त्यांचं काम आवडलं, त्यांची आक्रमकता आवडली. आणि आक्रमकता म्हणजे काय, उठसूट कुणालाही भांडणं कर, मार कर अशातलं नाही, आपल्या न्याय हक्कासाठी त्यांची लढाई होती आणि त्या लढाईच्या विचारात मी गुंतलो होतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे मी भीम आर्मीला इकडं काम चालू केलं.
अच्छा, तुम्ही भीम आर्मीची प्रवेश घेणं आणि भीम आर्मीच्या संघटनेत काम करायला कशी सुरुवात केली? म्हणजे सुरुवातीला कोण कोण सोबती होतं आणि कसा प्रवास राहिला तुमचा एकूण?
आज बघायला गेलं तर सर्व काही आपलं चळवळ असेल, राजकारण असेल, सगळं सोशल मीडियावर दिसतंय. परंतु त्या काळी म्हणजे दोन हजार सतराला मी सोशल मीडियाचा पुरेपूर उपयोग माझा त्या ठिकाणी झाला होता.
हम्म, हम्म. हम्म,
कारण मला ज्यावेळी भीम आर्मीमध्ये प्रवेश करायचा होता त्यावेळेस मी पाहिलं तर फक्त उत्तर प्रदेशमध्ये सहारनपूर या ठिकाणी फक्त भीम आर्मीचं काम चालू होतं.
हम्म, हम्म.
आणि ज्यांच्यासोबत मला संपर्क करायचा होता ते मग भीम आर्मीचे फाउंडर मेंबर असतील, चंद्रशेखर आझाद असतील, विनय रतन सिंग असतील, कमल सिंग वालियाजी असतील, हे सगळे जेलमध्ये होते.
मग त्यानंतर मी काय केलं, महाराष्ट्रामध्ये असं कुठलं संघटना आहे का, तर मला संघटन या ठिकाणी मिळालं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मग मी काय केलं, एक सोशल मीडियावर व्हॉट्सअप ग्रुप बनवला भीम आर्मी भारत एकता मिशनचा, आणि त्या ग्रुपची लिंक मी ऑल महाराष्ट्रामध्ये माझ्यापाशी जेवढे ग्रुप आहेत त्या ग्रुपला टाकलो आणि ज्यांना जॉईन व्हायचे त्यांनी या ठिकाणी जॉईन व्हावं आणि ह्या संघटनेची गरज आज घडीला महाराष्ट्रामध्ये आहे असं मी खाली ते कॅप्शन टाकलं होतं.
बर. बर.
तर त्याच्यामध्ये दोन अडीचशे लोक जॉईन झाले होते. त्याच्यामधून सक्रिय सहभाग घेणाऱ्या लोकांचा दुसरा ग्रुप तयार केला होता. मग आमची एक बैठक ठरली, मुंबईला दादर या ठिकाणी बैठक ठरली. पहिली बैठक त्या ठिकाणी झाली आणि असं ठरलं की अशोक भाऊ कांबळेला महाराष्ट्र अध्यक्ष बनवायचं, ॲडव्होकेट रत्नाकर डायकवार डावरे आहेत त्यांना मुंबईचे अध्यक्ष बनवायचं आणि ह्यामार्फत पूर्ण महाराष्ट्रामध्ये संघटन चालू करायचं.
हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर दुसऱ्या बैठकीला त्या ठिकाणी एक बैठक बसली, त्याच्यामध्ये भाईचे दोन माणसं आले, जबाबदार पदाधिकारी आले, त्यांनी अशोक भाऊला महाराष्ट्र अध्यक्ष आणि ॲडव्होकेट रत्नाकर डाव डावरे यांना राष्ट्र मुंबईचे अध्यक्ष घोषित केले आणि माझ्याकडे Latur जिल्ह्याची जिल्हा संयोजक पदाची जबाबदारी दिली आणि त्याच्यावरच मी काम करत चालू.
हम्म, हम्म. हो. मग जेव्हा तुम्हाला Latur ची विशेष जबाबदारी देण्यात आली त्यावेळेस Latur मध्ये वित विविध संघटना असताना त्यावेळेस कसली पार्श्वभूमी नसताना भीम आर्मीचं इथं काम करत असताना कोण कोण सह सहकारी लाभले आणि तुम्ही इथं भीम आर्मीचं काम करत असताना Latur मध्ये तुमची वैयक्तिक आर्थिक परिस्थिती आणि कौटुंबिक परिस्थिती कशी होती?
बघा, ज्यावेळेस मी भीम आर्मीचं काम चालू केलं होतं त्यावेळेस मी घंटागाडीवर कामाला होतो, एक लेबर म्हणून कामाला होतो. तर तेवढ्यातून हे वेळ काढून म्हणजे बारा एकपर्यंत काम असायचं, त्याच्यानंतर मी पूर्ण वेळ Ambedkar चळवळीला द्यायचं, संघटनेला द्यायचं.
हम्म, हम्म.
आणि त्यावेळेस मी एकटाच असायचो आणि त्याच्यामार्फत मला रेणापूरचा एक कार्तिक गायकवाड माझा मित्र, तोही मला जॉईन झाला. त्याच्यामार्फत विलास चक्रे, जे की विलास अण्णा चक्रे म्हणून आपण आज जिल्हाध्यक्ष पदावर त्यांचं काम चालू आहे, त्यांची ओळख झाली.
हम्म, हम्म.
याच्यामार्फतच बबलू शिंदे आले, बबलू गवळे आले, विशाल पडबरे आले, विनोद भाऊ कोल्हे आले, असे अनेक मंडळी मला मिळत भेटले त्या ठिकाणी.
बर. आणि तुमची परिस्थिती म्हणजे हे सगळं सुरू असताना किंवा महाराष्ट्रामध्ये भीम आर्मी नाही, तुम्ही ती आणण्यामध्ये पुढाकार घेताय, मुंबईला मीटिंग झाली, पदाधिकाऱ्यांच्या निवडी वगैरे झाल्या आणि Latur आत किंवा मराठवाड्यात येऊन तुम्ही काम सुरुवात करत असताना तुमची वैयक्तिक परिस्थिती काय सुरू?
ह्याच्या पहिलं चळवळीत काम करणारे, जे प्रामाणिक काम करणारे जे लोक होते, पॅन्थर म्हणून त्यांना आपण ओळखायचो, त्यांची परिस्थिती जर बघितली तर ती काय परिस्थिती आज बी बदलली नाही.
हम्म, हम्म.
त्यांच्यासारखीच परिस्थिती आज माझीही परिस्थिती आहे.
हम्म.
कारण घरात करता धरता एकटा असल्यामुळे आज आईला कुठेतरी जॉब करावं लागते आणि आईचं पाठबळ असेल, बायकोचं पाठबळ असेल, भावाचं पाठबळ असेल, त्यांच्या पाठबळामुळेच मी आज चळवळीमध्ये आज पण जिवंत आहे. त्याच्यामध्ये मला सहकाऱ्यांचं आर्थिक परिस्थिती असेल, कुठल्याही बाबतीमध्ये त्यां त्यांनी मला जे पाठबळ दिलं त्या परिस्थितीमुळे, त्यांच्या पाठबळामुळे आज मी या ठिकाणी जिवंत आहे.
हम्म. बरं, तुम्हाला एक इंटरेस्टिंग प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आत्ताच सांगितलं की कचऱ्याच्या गाडीवर तुम्ही काम करत करत संघटनेचं काम करत आहात किंवा करत होतात की म्हणजे आजचा काळ कसा आहे की दादा भाई बॅनर लावणं किंवा राहणीमान विशेष प्रकारचे कपडे घातलं तरच मी कार्यकर्ता आहे. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही गाडीवर काम करत असताना, संघटनेचं काम करताना तुम्हाला म्हणजे अशा काही प्रश्न म्हणजे विचारू नये पण लाज वाटली नाही का?
बघा, आजची चळवळ जी आहे ते नेता कुणाला म्हणावं, ज्याच्या अंगावर एक किलो सोनं असेल, ज्याच्याकडे फॉर्च्युनर इनोवासारखी गाडी असेल, ज्याच्या अंगावरती टारचे कपडे असतील, इस्त्रीचे कपडे असतील, त्याला नेता म्हणावा असा गैरसमज आज आपल्या Latur शहरामध्येच नाही, जिल्ह्यामध्येच नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो.
हम्म. हम्म.
परंतु त्यांच्यामुळेच आज आपली चळवळ कुठेतरी भरकटत गेली. कारण आज बघायला गेलो, आज विलास चक्रे नावाचे जे आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते गेल्या दहा वर्षापासून जिल्हाध्यक्ष पदावर, म्हणजे एवढ्या मोठ्या संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत.
हो,
आणि बघायला गेलं तर त्यांनी आजही दहा वर्षानंतर सुद्धा त्यांनी ऑटो चालवतात, Latur ते रेणापूर पॅसेंजर सोडतात, म्हणजे देत काय शंभर दोनशे रुपये असतात, त्याच्यामध्ये त्यांनी उदरनिर्वाह करतात.
बरोबर.
आणि माझी परिस्थिती बघायला गेलं तर गेल्या दहा वर्षापासून मी चळवळीमध्ये सक्रिय सहभाग असला तरीही आजही माझ्यापर्यंत टू व्हीलर गाडी किंवा कुठला छोटा मोठा व्यवसाय उपलब्ध केलेला नाही.
म्हणजे हा, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण आजकाल कुठल्याही संघटनेत किंवा पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते पक्ष आणि संघटनेत येण्याचं त्यांचं जी त्यांची जी भूमिका असते किंवा त्यांचा जे उद्देश असतो तो केवळ केवळ लाभ मिळणे हाच असतो. अशा या सगळ्या वातावरणामध्ये अक्षय जे असतील किंवा त्यांचे सहकारी ह्यांचं काम करणं हे खूप महत्त्वाचं आणि उल्लेखनीय आहे. मला पुढचा प्रश्न हाच विचारायचा आहे की भीम आर्मीचं काम करत असताना असे काही तुम्हाला प्रलोभनं आले नाहीत का की ज्याच्यामुळं, किंवा तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की माझी परिस्थिती, माझ्या सहकाऱ्यांची परिस्थिती, कौटुंबिक परिस्थिती, म्हणजे सगळीच एकूण परिस्थिती एकदम बेताचीच आहे, मग असं कुठलं प्रलोभन आलं का की ज्याच्यामुळं माझं घर भागल, मी तुम्ही आता जसं म्हणालात तसं मला करावं वाटलं, असं तुम्हाला कधी वाटलं नाही का किंवा तसे प्रलोभन आलेत का ना?
असे तर कधी वाटलं नाही, कारण मला चळवळीमध्ये काही कमतरता भासलीच नाही. आणि घरातले जे काही कुठं असते, घरातून असते, आता बायको म्हणले की सगळ्या काही गोष्टी लागतात, परंतु मला ज्या बायकोनं आणि मायबापाने जे मला तिथं सांभाळून घेतलं ती माझ्यासाठी खरी संपत्ती आहे तिथं.
अक्षयजी सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करत असताना त्यांच्यावर वेळोवेळी जेलमध्ये सुद्धा जाण्याचे आणि कैदेमध्ये जाण्याचेही प्रसंग आलेले आहेत. तर मला त्याबद्दलही विचारायचं की तुम्ही जेलमध्ये वेगवेगळ्या प्रकरणात गेलात तर जेलमधले अनुभव काय होते?
Ambedkar चळवळीतला कार्यकर्ता म्हणलं की अंगावर गुन्हे घेतलेत आणि अंगावर गुन्हे घेतल्याशिवाय चळवळीतला कार्यकर्ता हा सिद्ध होत नाही.
हम्म.
तसंच Latur मध्ये बघायला गेलं, आपण Latur चं घेऊ, तर Latur मध्ये ग्रामीण भागामध्ये बघायला गेलं तर अनेक ठिकाणी जातीय अन्याय अत्याचार चालू असतो.
त्याचप्रमाणे आम्हाला रात्री बेरात्री फोन आला की त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी जावं लागतं. असे काही प्रकरण आहेत. आता काल परवाचे जे तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल झाला आमच्यावरती, तब्बल आम्ही पंधरा जण होतो, म्हणजे माझे सहकारी बी आहेत त्याच्यामध्ये.
हो हो.
एक गांजूरचं प्रकरण म्हणजे काय आहे की माता रमाई जयंती साजरी करणार होते त्या ठिकाणी आणि तिथल्या ती गाव गुंडांनी ती जयंती होऊ देणार नाही असे तिथल्या लोकांनी
बर.
असे आग्रह केले होते. मग त्यानंतर आमचेही लोक त्या ठिकाणी आग्रह झाले की आम्हाला माता रमाई जयंती साजरी करायची, जयंती असते एक दिवसाची. मग त्यांनी काय केलं, त्याच्यामोरल्या गावगुंडांनी झेंडा पाडून दिला आणि आपल्या बा समाज बांधवांना मारहाण केली.
हम्म, हम्म.
मग मला वाटतं जवळपास बारा एकच्या दरम्यान आम्हाला रात्री फोन आला. आम्ही तात्काळ त्या ठिकाणी गेलो. पी आयशी बोलणं झालं, घाडगे साहेबांशी बोलणं झालं, सगळ्यांशी बोलणं करून ते वाद मिटवला. वाद मिटवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तहसीलदार साहेबांना घेऊन, पी आय साहेबांना घेऊन त्या ठिकाणी माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
बर.
आठ दिवसानंतर आ डबल तोच प्रकार झाला तिथला. आणि त्या गांजूर प्रकरणात मला त्या गांजूरमध्ये तीन हजार गावाची काहीतरी लोकसंख्या आहे आणि आमचे समाजाचे घर फक्त चार, त्याच्यामुळे भयभीत वातावरण आहे. समाज बांधवांना मारलं गेलं, तोडलं गेलं. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. फक्त अतिउत्साही कार्यकर्ते असतात, न्याय मागायला गेल्यानंतर न्याय जर नाही मिळत असेल तर घोषणाबाजी करणे, बाबासाहेबाचा जयघोष करणे हे चालत असतं.
हम्म. हम्म, हम्म.
परंतु तिथले जे पी आय होते निकम साहेब यांना ते पचलं नाही, त्यांनी लाठीचार्ज केला आणि आमची जे पंधरा जण होतो, जे की भीम आर्मीचे वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते होते, त्यांच्यावरती तीनशे त्रेपन्न गुन्हे दाखल करून एक खोटा आरोप आमच्यावर केला की आम्ही फायली फाडल्या आणि धक्काबुक्की केली, म्हणून ते आमच्यावरती गुन्हे दाखल करून टाकले.
हम्म, हम्म. बर. मग मग त्याच्यानंतर जे तुम्ही जेलमध्ये गेलात तिथले अनुभव काय होते, म्हणजे सहकाऱ्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
आता माझ्यासाठी त्यावेळेस जेलमध्ये जाणं काही नवीन नव्हतं, परंतु माझ्यासाठी माझ्यासोबत जे बाकीचे चौदा लोक आले होते त्यांच्यासाठी ते नवीनच होतं.
हम्म, हम्म.
अनेकांनी त्या ठिकाणी भरपूर काही शिकले, भरपूर काही रडले पण, पर त्याच्यातून मला वाटतं की त्यांच्या घरच्यांनीसुद्धा असा आधार दिला की आपण त्या ठिकाणी जेलला गेलो म्हणजे काय चोऱ्या माऱ्या करून गेलो नव्हतो, म्हणजे कोणाचा मर्डर वगैरे करून गेलो नव्हतो, हाफ मर्डर करून गेलो नव्हतो, आपण गेलो कोणा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. पण त्यांच्या घरच्यांनी ज्यावेळेस ती आम्हाला रिप्लाय दिला त्यावेळेस आमची छाती अजून अभिमानाने फुगली त्या ठिकाणी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. परभणीचं जे काही प्रकरण घडलं आणि त्या विटंबनेनंतर पूर्ण महाराष्ट्रभरातूनच समाजातून एक तीव्र प्रकारची प्रतिक्रिया उमटली आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की भीमसैनिक असलेले सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. ह्या एकूण प्रकाराबद्दल म्हणजे पोलिसांनी ज्या पद्धतीने न्यायालयीन कोठडीमध्ये त्यांना मारहाण केली आणि त्यांचा त्याच्यामध्ये मृत्यू झाला आणि वस्त्यांमध्ये जाऊन पण लोकांनी त्यांच्या लोकांच्या वाहनांची तोडफोड, घरांची तोडफोड आणि महिलांवर अतिशय वेगळ्या चुकीच्या पद्धतीनं पायंडा टाकणारी हिंसा पोलीस प्रशासनाकडून झाल्याचं दिसतंय. या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं बघताय? त्याच पद्धतीनं बीडला पण एक प्रकरण झालेलं आहे की संतोष देशमुख यांचा जो काही क्रूर खून झाला, त्या प्रकरणामध्ये सुद्धा पोलीस प्रशासनाचे ज्या पद्धतीनं भूमिका राहिलेली आहे, म्हणजे आरोपींसोबत बसणं उठणं आणि अठरा एकोणीस दिवस झाले तरीसुद्धा आरोपी अजून पण फरारच आहेत. ह्या दोन्ही घटना या ह्या महाराष्ट्रातलं एक समाजमन ढवळून टाकणारे आहेत. तर ह्याच्याकडे तुम्ही एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून कसं बघता?
बघा, महाराष्ट्रामध्ये ही घटना का नवीन नाही. दिवसामध्ये अशा दोन चार घटना घडत असतात. आणि बघायला गेलं तर विधानसभेनंतर ई व्ही एम मशीनवर जो राजकीय चर्चा होत होती महाराष्ट्रामध्ये आणि ई व्ही एमला जो विरोध होता त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की परभणीमध्ये त्या ठिकाणी जे बाबासाहेबाच्या संविधानाची प्रतिकृती तोडफोड त्या ठिकाणी केली, त्या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालं ते पोलीस आणि त्यांचं गृह खातं कुणाकडं आहे, ते या भाजपवाल्याकडं आहे.
हम्म हम्म. हो हो.
त्याच्यानंतर भाजपकडं परभ काय ते बीडमध्ये जो प्रकार जो घडला ते दुःख ते देखील धनंजय मुंडे आज सत्तेमध्येच आहेत.
हम्म हम्म.
मग ह्याच्यामध्ये मी दोष पोलिसांनाही देऊ शकत नाही किंवा तिथल्या ग गावातल्या गुंडांनाही देऊ शकत नाही. मी तर सरळ सरळ सांगतो की हा दोष मी फक्त तिथल्या सत्ताधाऱ्यांना देऊ शकतो. कारण देश आपल्या महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार असताना हे घटना घडतात आणि घटना घडवणारे सुद्धा हे भाजपचेच लोक आहेत.
Latur जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये Akshay Dhaware हे अजून एका वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध आहेत आणि ते कारण म्हणजे Akshay Dhaware यांचं आंदोलन हे खूप अनोखे आणि वैशिष्ट्यपूर्ण असतात. त्यांचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये श्री अमित देशमुख यांच्या सभेतील त्यांनी जे केलेलं अनोखं आंदोलन होतं ते आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालं. तर मला प्रश्न असा विचारायचा आहे अक्षयजी की ही अशी आंदोलनं करायची कल्पना कुठून येते आणि त्याहून महत्त्वाचं म्हणजे की एवढ्या मोठ्या प्रस्थापित असणाऱ्या नेत्याच्या विरोधात आपण आंदोलन करण्याची एक ताकद कुठून येते किंवा ती हिंमत कुठून येते?
सर, तुम्हाला सांगायचं जर म्हणलं तर या पूर्वी एक मी आंदोलन लावलं होतं. भारतामध्ये Latur शहर हे स्वच्छता स्वच्छता स्वच्छतामध्ये दोन नंबरला आलं होतं. त्याला करोडो रुपयाचं बक्षीस मिळालं होतं Latur शहराला.
हम्म.
आणि त्यावेळेस विक्रांत सॉरी महापौर जे आहेत ते माझ्या प्रभागातील होते.
हम्म.
त्याच्यामुळे मी त्यांना एक प्रश्न केला होता की Latur जर पूर्ण देशामध्ये दोन नंबरला येत असेल तर तुम्ही ज्या भागामध्ये नगरसेवक होऊन गेलात, ज्या भागामध्ये तुम्ही महापौर झालात त्या भागाची अवस्था काय आहे. तर मी त्यांना वारंवार म्हणजे चॅलेंज केलं होतं की ह्या दिवसामध्ये जर तुम्ही जर इथले कामं जर नाही केली तर येणार येणाऱ्या रविवारी माझा प्रभाग मा आपला प्रभाग आपला नगरसेवक महापौर आपल्या दारात या आंदोलनामार्फत मी प्रत्येकाच्या दारात जाऊन मी प्रत्येकाची समस्या घेणार आणि महापालिकेच्या आवारात उपोषणाला बसणार.
हम्म. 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 बर.
त्यांनी असं केलं की ते आंदोलन म्हणजे तुम्ही जे म्हणलात की लक्षवेधी आंदोलन, हे लक्षवेधी आंदोलन एक एक वेळेस जर आपल्या अंगणात कसे येतं तर ह्या आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर त्यांनी जे प्रकरण जे घडलं ते माझ्यावरती हल्ला झाला, घरापर्यंत माणसं आली, त्या प्रकरणामध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल झाला माझ्यावरती. पंधरा दिवस त्या त्याही वेळी मला जेल भोगायची तयारी झाली आणि जेलही भोगावं लागलं. तसंच त्यावेळेस माझ्या पाठीशी आंबेडकरी समाज असेल, चळवळीतले कार्यकर्ते असतील, विविध पक्षाचे संघटनेचे समाज बांधव असतील, मित्र असतील, हे भक्कमपणे माझ्या पाठीशी उभे होते. आणि त्याच आधारावर आजही जे की बघितलं ते Latur ची लोकसभेची जागा आमची पळून नेली, जे की वर्षानुवर्षे प्रस्थापित म्हणून इथं देशमुख घराणं राहिलेलं आहे, जेणे की त्यांच्या घरामध्ये मुख्यमंत्री पदसुद्धा या ठिकाणी बघलेलं आहे. आणि Latur ची परिस्थिती आज आपण बघतोय काय अवस्था आहे. आणि त्याच आधारावर नाना पटोलेची जी सभा, पहिली सभा म्हणजे विधानसभेची पहिली सभा त्यांनी Latur मध्ये लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी लावली होती. त्या सभेमध्ये आम्ही फक्त एक प्रश्न उपस्थित केले होते. दोनशे लोकांना घेऊन, म्हणजे माझे चळवळीतले स जेवढेही काही लोक आहेत त्यांना घेऊन, महिला घेऊन, माता भगिनींना घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो प्रश्न विचारायला. प्रश्न विचार विचारलो की लक्षवेधी आंदोलनच आहे आपलं, परंतु त्याचा इफेक्ट जे बघितलो आपण नंतर की लाखाची लीड घेणारा आमदार आज सात हजाराच्या लीडवर येतो, म्हणजे काटावर पास आपण त्याला म्हणू शकतो.
बर,
ज्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कधी आंदोलन केलं नाही ते काल अमित शहाच्या विरोधा शहा शहाच्या विरोधामध्ये आंदोलन करतात. आणि जे दोन दोन दिवस, आठवडा, महिनाभर भेटू शकत नाही सामान्य जनतेला, ते आमदार आज सर्वसामान्य जनतेला सहज भेटत भेटत आहेत. ही ताकद जी आहे ती आंदोलनाची ताकद आहे, आंबेडकरी विचाराची ताकद आहे, आंबेडकरी कार्यकर्त्याची ताकद आहे.
मग राजकारणाचाच विषय निघालाय तर तुम्हाला एक प्रश्न जाता जाता विचारतो की भीम आर्मीचे संस्थापक चंद्रशेखर आझाद हे लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमधून निवडून लोकसभेमध्ये गेलेले आहेत. तर Latur लोक लोकसभा मतदारसंघ सुद्धा एस सीसाठी राखीव आहे. तर या मतदारसंघासाठी भीम आर्मी म्हणून किंवा तुम्ही वैयक्तिक चेहरा म्हणून ही निवडणूक लढवण्याबद्दल तुमचा विचार काय?
बघा, भाई चंद्रशेखर आझादचा उल्लेख केला त्याबद्दल एक गोष्ट तुम्हाला क्लिअर करतो की आपल्या Latur मध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्षेत्र असो किंवा राजकीय क्षेत्र असो, या ठिकाणी काम करायचं म्हणलं की आपल्याला असं सांगितलं जातं की आधी पोटाचा प्रश्न सोडवा. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की उपाशी पोटी कार्यकर्ता हा लाचार असतो, त्याच्यामुळं पैसे कमवा आणि स्वतःच्या पायावर स्टँड व्हा. परंतु आज जर आपण परिस्थिती बघायला गेलं तर चळवळ ही आपल्याला झोपडपट्टीमध्ये पाहायला मिळेल. कारण ज्यांचा ज्यांचं पोट भरलेलं आहे, ज्यांचे बंगले आहेत, गाड्या माड्या आहेत, त्यांच्याकडे चळवळ तुम्हाला दिसणार नाही. आणि मला असं वाटतं की पैसा लागतो का स्वाभिमान लागतो का तुमची तळमळ लागते, हे जर पाहायचं असेल तर ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांच्याकडे बघू शकता. कसलंही बॅकग्राऊंड नसताना कॉलेजमध्ये शिकत असताना त्यांनी चळवळ उभी केली आणि त्या चळवळीच्या आधारावर आज ते लोकसभेमध्ये खासदार म्हणून उभे आहेत.
आणि येणाऱ्या काळामध्ये जसे की आज आमची लोकसभेची जागा पळवली, तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही खासदार खासदार तर उभा करूच, परंतु दोन महिन्यावर तीन महिन्यावर जे महापालिका जेवण थांबली त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उमेदवार उभे करू.
बरं, तर आपण भीम आर्मीचे आणि आमचे मित्र असलेले Akshay Dhaware यांचं विविध गोष्टींवर त्यांची मतं घेतलेत. या मुलाखतीच्या शेवटाकडे जाताना मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्राचा इथून पुढचा दलित चळवळीचा प्रवास कसा असेल किंवा काय व्हायला पाहिजे, काय आपण कुठं कमी पडतो, याबद्दल एक तुमचं मत किंवा तुमचं चिंतन काय सांगतं?
मग माझं चिंतन असं आहे की जे महाराष्ट्रामध्ये आज पक्षांतर्गत असतील किंवा आपापसातले जे वाद विवाद असतील, गटतट असतील, यामुळे मनुवादी विचारधारेला ताकद मिळते. त्याच्यामुळं माझ्या समाजाने किंवा आंबेडकरवादी विचारांच्या लोकांनी हे गटतट बाजूला सारून एक दिशाहीन झालेल्या चळवळीला योग्य दिशा देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्याशिवाय या राज्यामध्ये असेल किंवा या देशामध्ये असेल सत्ता प्रस्थापित होणार नाही किंवा बाबासाहेबांचे स्वप्न या ठिकाणी साकार होणार नाहीत.
बर, आणि शेवटचा प्रश्न, अगदीच शेवटचा प्रश्न की तुमचा येणाऱ्या पुढच्या वर्षभरातील किंवा येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी तुम्ही काय संकल्प केलेत का? आणि तुम्हाला बघून तुमच्यासारखे जे काय महाराष्ट्रभरातील आंबेडकरी चळवळीचे विचारांचे तरुण कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मग आम्ही प्रयत्न, मी काय खूप मोठा कार्यकर्ता नाही, मी एक लातूरमधला छोटासा कार्यकर्ता आहे. त्यासाठी मी लातूरमधून असा प्रयत्न करणार आहे की आता मी ज्या प्रकारे सांगितलं की गट तट बाजूला काढून सर्वांनी एकजूट होऊन एक लढा दिला पाहिजे, कारण समोर शक्ती जी आहे ती महाशक्ती आहे आणि त्याच्या विरोधात एका बाजूने काम करणं अशक्य अशी गोष्ट आहे. त्याच्यामुळं सर्वांनी एकत्र येऊन म्हणजे आता सगळा एकत्र आणणं ही काळाची गरज आहे, यायलाच पाहिजे, त्याशिवाय परिवर्तन होणार नाही. आणि एकत्र येऊन एक लढा कुठेतरी उभारला पाहिजे, जेणेकरून आणि कोणतरी पुढाकार घेतलाच पाहिजे त्यासाठी, त्याशिवाय ही आग पेटणार नाही. आणि ती सुरुवात मला वाटतं मी लातूरातमधून करणार आहे.
ओके, तर अक्षयजी, तुम्ही दख्खन टाइम्सला मुलाखत दिलात आणि दिलखुलासपणे आणि मनमोकळेपणे तुम्ही तुमचा प्रवास सांगितलात आणि तुमच्या एकूणच जडणघडणीमध्ये आणि वाटचालीमध्ये जे काय झालं ते तुम्ही आमच्यासोबत आणि प्रेक्षकांसोबत शेअर केलात, तर त्यासाठी खूप खूप आभारी आहोत आम्ही दख्खन टाइम्सकडून. आणि तुमच्या पुढील राजकीय आणि सामाजिक संघर्षाच्या वाटचालीला दख्खन टाइम्सकडून खूप खूप शुभेच्छा. तर दख्खन टाइम्सच्या या Akshay Dhaware यांच्या या मुलाखतीबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ते तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून सांगा आणि पुढील भागामध्ये कोण असावं, कुण्या क्षेत्रातील व्यक्तीची मुलाखत घ्यावी हेही तुम्ही सुचवा. धन्यवाद.